नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली दोनशे क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे दहा रुपये क्विंटल जात आहे. लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दर नऊ हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे तीस रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली पंधरा क्विंटल जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली तीनशे सोळा क्विंटल जास्तीत दर दहा हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल.